आईला बरं झालं इथं. ओ तात्या, इकडे इकडे या राव तात्या. नमस्कार तात्या.
तात्या? तुला तात्या दिसतो का मी? अरे अजून लग्न नाही झालं माझं.
मामा, हे बघा तुमच्यासाठी काय आणले.
मामा म्हणजे काय, तुझी आहे का बहीण आहे काय माझी?
बरं काका, बघा ना काय आणलंय.
अरे का तुपला बाप काय मा साडू आहे काय?
बरं दादा, दादा, दादा. हा.
दादा म्हणजे तो आज आहे का मी?
म्हणू काय आहे? ऐका.
अरे काही भाऊ, अण्णा असं काही म्हणाव.
बरं बरं, ऐका भाऊ. तुम्ही
किंवा साहेब म्हणाव. तुला दिसे ना का बाहेर चाललो मी ऑफिसला?
बरं साहेब, गरम नका होऊ.
हा. हा.
आता आहे ना तुम्हाला एकदम थंड करण्यासाठी आणली.
म्हणजे हिच्यात थंड होता का बसलो?
अहो एक नंबर गाडी आणली, तुम्ही विसरले का?
हा हा, म्हणजे फोन केलेला तू आहे का?
हा, एक नंबर गाडी. <laughs>
कितचा मॉडेल आहे रे?
मॉडेल भारीच मॉडेल आहे ना हे.
अरे म्हणजे साल कितीचा आहे?
साल?
अरे म्हणजे 2020, 18, 12.
ते मला सालचं एवढं माहित नाही बरं का.
हा.
ते ना माय भावाला माहिती आहे.
म्हणजे तुला काहीच माहित नाही?
नाही ना.
गाडी कोणा नावावर आहे?
ते पण भावाच्याच नावावर आहे, पण मी पैसे दिले ते त्याला. <laughs>
पण ते सही करणार आहे ना.
त्याचा काय संबंध आहे? मी पैसे दिलेले आहेत. तुम्ही गाडी तर बघा राव, एकदम मक्खन.
अरे समजा मला जर गाडी पसंत पडली, ती मी घेतली, सही तो भाव करणार आहे, तू नाही.
हा. अहो, भावाचा संबंधच येत नाही. मी आहे म्हणजे मी पैसे भरलेले आहेत, माझी गाडी मला विकायची.
तू जरी पैसे भरले तर त्यांनी सही केली पाहिजे ना.
हा करीन, तो सही करीन. बघून घ्या ना कशी वाटते.
नाही, गाडी तशी चांगली आहे बरं का, पण कितीपर्यंत द्यायची?
<laughs> हा, तसं बरं का, लई जण मला आहे ना 10 लाख म्हणून राहिले, पण तुमच्यासाठी ना 7 लाखला.
सात नाही परवडत, एवढं नाही जमणार ती. आज आणखीन 500 घातले तर नवी येईन.
नवी काय करता, एक हाती मॉडेल आहे, एक हाती एकदम मक्खन.
ते जेव्हा मी चालीन तेव्हा कळन एक.
एकदम मस्त गाडी आहे. तुम्ही फक्त वाटलं चक्कर मारून बघा, एक नंबर गाडी आहे.
चक्कर मारून?
हा मग. <laughs>
काय चाललं तात्या?
अय, तुला तात्या दिसलो का मी?
बर बाबा, असं, काका, सॉरी.
काका म्हणजे तो मला काका म्हणते का तू?
मग काय म्हणू?
काहीतरी.
दादा, भाऊ.
नाही नाही नाही, तसलं काहीच म्हण नको मला, फक्त नाना म्हण.
ते लय म्हाताऱ्यानं वाटतं.
मला शोभत ना.
शोभत का?
हो.
बरं.
बरोबर बरोबर, नाना तर नाना.
याला ते सांगितलं मी, नाना म्हणायचं मला.
हा हा
ना ना का?
हा.
हा, नाना तर नाना.
नाही नाही जमलं नाना तर डायरेक्ट साहेब म्हणा.
बरं बरं साहेब.
हा.
सर सर.
आणि ऐका, मस्त चक्कर मार आणि लगेच पैसे कॅश पाहिजे बरं का आपल्याला.
हा.
हा.
मला चक्कर मारून बघू दे तिचं इंजिन कसं आहे, काय आहे, गाडी पिकअप घेते का, का मधीच बंद पडते का.
बघा ना, एक नंबर आहे आपली गाडी. हा.
सरक तू.
ओय ओय ओय, गाडी घेतली?
नाही नाही, द्यायची अजून.
घे.
मग आम्हाला द्या ना, माझे मिस्टर पण म्हणत होते गाडी घ्यायची.
पण मी अगोदर सौदा करणार आहे, मला नाही पसंत पडल्यावर तुम्ही घ्या.
हा का? नाही नाही नाही, सावधान आहे, सावधान आहे. तुम्हाला घ्यायची गाडी?
हा कलर लय आवडला ना मला, भारीच आहे, एक नंबर.
अरे मस्त आहे, मस्त. बघा बघा. हा हा हा.
हा माझ्या कपड्याला मॅच होतोय.
अहो एकदम भारी गाडी, तुमच्यासारखीच आहे, म्हणजे मस्त आहे एकदम.
भारी. मी काय म्हणते,
हा नाही नाही, थांबा आता,
आलो मी चक्कर मारू ना.
ऐका ना, मी काय म्हणते, हे थोडे गरीब आहेत, हे ना पैसे बी नाही द्यायचे टायमाला तुम्हाला, मी लगेच देते कॅश.
चावी द्या इकडे. हा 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 का? अच्छा, म्हणून साहेब होय, कॅश पाहिजे ना आपल्याला पाहिजे.
हा दिसत तसं नसतं.
हा, तात्या नाही आता.
हा काय ना ना
तात्या तात्याच.
हा ना ना ना,
हा, बरं ना ना नाही आहे आता. तुम्ही 7 लाख रुपये देणार आहे का?
माझ्या घरापुढे उभा आहेत ना तुम्ही.
मग रस्त्यावर उभं आहे, आम्ही चाललो.
यार ह्यो रोड माझा आहे, मी केलेला यो मालकीचा आहे.
हा का?
काय काय कसला गोंधळ चालू आहे काय आहे?
गाडी घेतली मी, यांनी
गाडी बघितली मी,
घेतली नाही
मग
बघितली, मी घेतली.
मी, विकायला आलोय गाडी.
विकायला आले होय? बरं झालं राव, देवासारखे भेटले.
मस्त एक.
मा बाप बी म्हणत होता एखादी गाडी घेऊनच टाकू.
हा का?
आवडली मला गाडी.
हा. आणि पण 7.5 लाख रुपये.
8 देतो, दे इकडे चावी.
आठ आठ नऊ
9 9 9
अरे मा बापाला फोन केला तर 10 11 अशी देऊन टाकीन हसत खेळत.
नऊ अकरा अकरा अकरा.
11
तुझ्या चेहऱ्याकडे बघून नाही वाटत 11 देईन म्हणून.
हा माझा मा चेहरा जाऊ दे, मा बापाकडे आहे ना माल.
हो चेहऱ्यावर नसतो दिसतो तसं नसतो तो.
हा
11 ना 11,
12 12.
हा फिक्स फिक्स.
12 12 12. चला 12 एक
नाही नाही पण नाही नाही तेवढं आहे खरं, पण आम्हाला बघावं लागेल ना गाडी चलती कशी.
12 लाख. गाडी तर लईच भारी, विकू का ठेवू अजून थोडे दिवस, अजून पैसे वाढतील. 12 12 12 बरं का, 12. Done done डन.
fix fix. हा हा,
आणि तुम्ही ना अजिबात काळजी करू नका, एक हाती गाडी, इंजिनला आहे ना अजिबात पाना पण नाही लावलेला, एक नंबर गाडी आहे.
वा वा वा, मस्त.
हा. हा.
हा
चला 12 लाख.
हा मस्त.
हा. लगेच घेऊन टाका चावी.
पण 12 लाख कोण म्हणलं होतं?
को- हा, हा, हा.
मी मी मीच म्हणले होते. हा अ
नाही नाही, मी म्हणलो होतो.
मी म्हणलो होतो
चला 12,01,000,
12,02,000,
अरे 12 लाख 2 हजार. चला एक.
12,05,000.
12 लाख 5 हजार.
हा
चला चला 5,500.
12,5,500,
12,08,000,
12,10,000,
वाढवा वाढवा वाढवा
12,10,000,
वाढवा
13,000,
15,000,
वाढवा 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 वाढवा
20,000, 20,000,
21,000,
वाढवा.
25,000,
30,000.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हजार लाख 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 कुठे ठेवले लाख?
बाजूला ठेवले.
काय बाजूला का ठेवू त्याचा जोडा इथं आठ एकीन मला.
थांबा हो, आमचं चाललंय ना.
12 लाख किती आले ते? 15,000. हा 12 लाख 5 30,000.
30,
हा
30,000.
30 लाख कोण म्हणलं होतं?
हा. मग लाख पहिलं 12 लाख झालं ना आपलं.
आम्ही नव्हतं म्हणलं, तू म्हणला होता,
नाही नाही, मी आता 25,000 म्हणलो.
तुम्ही म्हणला ते.
नाही.
म्हणजे तुम्ही काय हजारच गाडी घेते का?
हा.
हा मग.
अहो 12 लाख म्हणले होते ना. आठवा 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 आठवा.
आम्ही नाही म्हणलो.
नाही.
नाही अहो मग
ही फक्त 30,000 म्हणली आणि मी आता 35,000ला घेणार आहे.
अहो मला येड्यात काढू नका बरं का तुम्ही. काय 12 लाख पासून चालू झालं आपलं, 12 लाख पंचवीस
बरं, फुलम फायनल,
लाख कोणीच म्हणलं नाही, तुम्हाला ऐकायला आलं असन.
हजार
फुलम फायनल 40,000, 40,000.
लय तर लय नाही.
40,000 पळे. मी काय त्याला हात पण लावून देणार नाही.
बरं ठीक आहे, लय तर लय 50 पर्यंत जाईल.
45.
काय 50 लाख
51,000ला मी देतो, द्या इकडे चावी.
हजार.
हजार नाही हो, हजारात गाडी किती?
51.
बरं जाऊ द्या जाऊ द्या आता. काय तुमचं सांगा.
नाही नाही नाही, ते एक हजारात नाही चालले बरं का, लाखात चाललेले आता सांगतो.
चावी द्या, चक्कर मारून येतो.
नाही नाही, आधी 12 लाख जोडावं लागन.
बरं 12,30,000.
हा 51 आले ते, 51 पर्यंत आले. 12 लाख,
12,51,000.
हा मग ऐका ना, आम्हाला जरा बघू द्या,
हा 12.5 लाख. हा
हा
चक्कर मारू द्या.
अहो मारा ना बिंदास, पण लाख जोडायचे.
हा
हा जोडले, लगेच जोडले
हा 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 जाऊया, फोटो काढून घेतो,
अयो एक नंबर आहे, असं मजा येईल ना तुम्हाला गाडीमध्ये.
सर का.
बापाला बी दाखवतो.
हा मस्त. आणि आणि व्यवस्थित ट्रायल मारावं बिंदास.
हा हा हा
या या इकडे या.
हा नाही, मी बसतो पलीकडे.
हा म्हणजे यांना पण दाखवून द्या बरं का.
हा सगळ्यांना दाखवतो.
हा लवकर इथंच थांबत. हा
वाट बघा वाट.
हा इथंच, हा लगेच या.
हा हा लगेच आलो.
एक नंबर 12 लाख नाही, 12 नाही, 12 51. मी विसरणार नाही आता. हा डोक्यात डोक्यात फिक्स. आपली गाडी आवडणार. किती वेळ झाला यांना? अर्धा तास झाला. कुठे गेले ते? पळून तर नाही ना गेले? नाही नाही, पळून नाही जायचे. येते येते. जर पळून गेले तर? नाही नाही, येते येते. त्यांना आलेच पाहिजे ते. आले आले. हात जीवा जीवाला हो, मला वाटलं गेले काय ना. अयो
अयो अरे मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे ना? कशी वाटली?
अरे एकदम, हा, असं एकदम.
मस्त आहे ना?
हा
हा मस्त आहे ना. काय नाही काय नाही काय नाही.
लय भारी, लय भारी.
हा हा मस्त आहे ना गाडी?
हा
हा
कशी वाटली गाडी?
गाडी एकदम भारी, पण झाला थोडा उशीर.
हा.
नाही मग मी तेच विचार करत होतो अर्धा तास, म्हणलं आता आवडलं आता.
काय झालं, माझं होतं थोडं बँकेचं काम, ते अर्ध्या पाऊण तासात मी केलं.
हा हा
आणि माझं ते टेलर कडे कपडे टाकले होते ना, तेवढे मला आता आलोय तर घेऊनच जावा.
हा
हा आणि हे दोघं कामात होते, म्हणलं बसल्या बसल्या काय करू, मग भाजीपाला घेतला.
बर बर हा
हा
अच्छा अच्छा.
हा
हा मग आवड.
बर, आम्हाला गाडी खूप आवडली.
हा
हा
बरं, ही गाडीची चावी धरा, आम्ही नंतर सांगू गाडी कधी घ्यायची आणि
हा
हा मला बी लय आवडली, मस्त आहे गाडी.
कधी नाही ते. हा हा चला येऊ का सर?
हा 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 घ्या घ्या.
काय आमची बॅग घेऊन द्या. घ्या बॅग आपली.
हा माझे कपडे याच्यातच बरं का, जात जाते द्या मला.
हा त्याच्यातच आहेत.
म्हणजे तुम्हाला गाडी घ्यायची आहे ना? हा
गाडी घ्यायची पण नंतर सांगतो ना.
हा, मग नंतर नाही हो, मला आजच द्यायची होती ना.
हा.
नाही नाही, नंतर सांगत हा.
अहो अहो, साहेब, भाऊ.
बाय.
गाडी एक नंबर हा.
हा.
माझ्या बापाला फोटो टाकला, लय आवडली.
हा, मग लगेच पैसे घेऊन येणार आहे का?
नाही नाही, पप्पा म्हणला जरा नंतर घेऊ आपण, जरा किती थोडेफार पैसे कमी आहेत आणि जरा लगेच घेऊन टाकू म्हणला.
मग? हा.
मी तसा फोन करीन ना तुम्हाला. येऊ का? गाडी मस्त आहे.
मस्त आहे ना?
हा मस्त, एसी एसी एकदम कडक.
जाऊन द्या, जाऊन द्या. मॅडम मॅडम मॅडम, ते काय झालं माहिती का, तुमच्या नशिबात गाडी आहे. हा.
अहो नाही, माझ्या न
म्हणून हा, ते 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 येडे ते, त्यांना गाडी नको.
ऐका ना, माझ्या मिस्टरांना फोन केला, मग मी त्यांना सांगितलं असं असं विषय आहे.
हा, हा. हा. हा.
मग ते म्हटले एवढे लाख रुपये घालूस तर नवी कोरी शोरूम घेऊ ना. मग आमचं कॅन्सल झालं, सॉरी बरं का.
कॅन्सल झालं.
येऊ का?
अहो, कमी करतो ना. आईला पोपट झालं माझं. गाडी घ्यायची नव्हती त्यांना, फिरवायला नेलती. जाऊ. आईला चांगलं गांडवलं यांच्या नादाने, मी पण विसरून गेलो तिकडून स्टिअरिंग असती. बघू त्यांच्याकडे नंतर. अरे गा.